निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड घारगाव या सोसायटीसमोरील भिंतीवर भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा असं नाव असलेला आनंदाचा शिधा वाटपाचा बॅनर लावण्यात आला होता. या बॅनरवर आक्षेप घेत बोरबन गावचे माजी सरपंच ज्ञानदेव गडगे यांनी शाई टाकत निषेध नोंदवला आहे. तर बॅनरवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर आक्षेप घेतला होता. या निमित्तानं त्यांनी हा आनंदाचा शिधा वाटप भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीनं आहे, संस्थेचा, सोसायटीचा की संबंधित आमदार खासदारांचा की शासनाकडून आहे, भारतीय जनता पार्टीचा आनंदाचा वाटप या निमित्तानं प्रचार तर नाही ना, असे विविध प्रश्न उपस्थित करत संबंधित अधिकारी वर्गानं तातडीनं दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी गडगे यांनी केली होती. या दरम्यान आनंदाचा शिधा बॅनरवर शाई टाकल्याची माहिती समजताच संगमनेर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी घारगाव येथे धाव घेत पाहणी केली, तर घारगाव पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली आहे. घारगाव येथील घारगाव बोरबन विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटी लिमिटेड घारगाव या सोसायटीमध्ये आनंदाचं वाटप सुरू होणार असल्याने समोरील भिंतीवर भारतीय जनता पार्टी यांचे वतीने रात्री बारा वाजेच्या नंतर बोर्ड लावण्यात आला आहे. सोमवार सोळा सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी शिधा वाटप सुरू असताना बोरबन गावचे ज्ञानदेव सखाराम गडगे राहणार बोरबन यांनी बॅनरवरील भारतीय जनता पार्टी संगमनेर विधानसभा या नावावर शाई टाकत विद्रूप करून नुकसान केलं व त्याचा व्हिडिओ सुनील दत्तात्रय आहेर राहणार घारगाव, बाळासाहेब जाधव राहणार घारगाव, बाळासाहेब नामदेव गाडीकर राहणार बोरबन घारगाव यांनी संगनमतानं व्हिडिओ तयार करून तो सोशल मीडियावरून व्हायरल करत भारतीय जनता पक्षाची बदनामी केली आहे असे आरोप करत या प्रकरणी भारतीय जनता पार्टी अहमदनगर युवा मोर्चा उत्तर नगर उपाध्यक्ष शैलेश काशीनाथ फटांगरे यांनी घारगाव पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास घारगाव पोलीस स्टेशन करत आहेत.
घारगाव येथे आनंदाचा शिधा याचे अ, बोर्ड लावण्यात भारतीय जनता पार्टीच्या वतीने बोर्ड लावण्यात आले होते. आज काँग्रेसचे काही ज्ञानदेव गडगे यांनी त्या बोर्डवर शाई फेकून त्या बोर्डचं विद्रुपीकरण करण्यात आलं. त्यावर श्रीराम प्रभूंचा फोटो व छत्रपती शिव शिवाजी महाराजांचे फोटो व आमच्या मोदी साहेबांचे, विखे साहेबांचे फोटो हे लावलेले होते. तरी त्या बोर्डचं विद्रुपीकरण झालेलं आहे. अ, संबंधित व्यक्तींवर घारगाव पोलीस स्टेशन येथे अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.